हे हाय हॅलो नमस्कार, मी निशा. माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आजपासून सुरू होणाऱ्या शारदीय नवरात्र उत्सवाच्या प्रथम तर तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर नवरात्र उत्सवात आपल्या घरी प्रत्येकाच्या घरी कोणी ना कोणी जेंट्स असो, लेडीज असो, आपल्या ताई, लाडक्या ताई, मैत्रिणी सगळ्या उपवास करतात नऊ दिवसाच्या. तेच तेच खाऊन खिचडी वगैरे कंटाळा येतो. तर आज तेलात न फुटणारे, तेवढेच टम्म फुगलेले आणि वरतून क्रिस्पी आणि आतमधून मऊ लुसलुशीत असे परफेक्ट प्रमाणासहित साबुदाणा वडे कसे बनवायचे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग जास्त बडबड न करता डिरेक्टली रेसिपीला सुरुवात करूया. साबुदाणा वडा बनवण्यासाठीचं साहित्य मी तुम्हाला दाखवते. हा एक वाटी कोरडा साबुदाणा मी रात्री भिजत घातला होता. आता भिजून तो बहुतेक दोन वाटी झाला असावा आणि त्यात एक वाटी कोरड्या साबुदाण्याला मी एक एकच वाटी म्हणजे उकडलेला बटाटा किसून घेतला आहे आणि अर्धी वाटी जाडसर असं दाण्याचं कूट घेतलं आहे. छान खरपूस असे शेंगदाणे भाजून त्याचं खलबत्त्यात कूट कुटून घेतलं आहे मी. मिक्सरला नाही, मिक्सरला कुटलं तर ती पूर्ण पावडर होती आणि त्याच्यात जे तेल असतं ते सगळं उडून जातं. इकडं मी हिरवी मिरची आणि जिरे मिक्सरला वाटून घेतलं आहे. तुम्हाला जरी तिखट तुमच्या तिखटानुसार घ्या, जर नसेल एवढं तिखट आवडत तर हिरवी मिरचीचे तुकडे करून टाका. आणि जर वडा म्हणलं तर चटपटीत आणि तिखटच छान वाटतो, म्हणून मी हिरवी मिरची मिक्सरला चार पाच वाटून घेतले, त्याच्यात जिरं घातलं आहे. तो तुमच्याकडे खात असेल तर जिरं घाला, नसेल खात तर नका घालू. आलं घातलं तरीही चालतं. आणि इकडं चवीनुसार मी मीठ घालणार आहे. तुम्ही ह्याच्या ऐवजी काळं मीठ किंवा सेंधव मीठही घेतलं तरीही चालेल. हे सगळे जिन्नस मी आता एकत्र करते आणि तुम्हाला त्याचा गोळा तयार करून दाखवते. बघू शकता इकडे सगळं मिश्रण मी मस्त असं एकजीव करून घेतले. आणि सॉरी मी तुम्हाला सांगायला विसरले, ह्याच्यात मी अर्धा लिंबाचा रसही घातला आहे. आणि बघू शकता किती छान असं मिश्रण तयार झालं आहे. आणि तुम्हाला हवे तेवढ्या साईजचे तुम्ही वडे तयार करून घेऊ शकता. शक्यतो वडे गोल करू नका, असे गोल करून थोडेसे चपटे वडे तयार करा. गोल वडे केले तर फुटण्याची शक्यताही असते आणि आतमध्ये पोटामध्ये तो कच्चा राहतो, म्हणून शक्यतो असे असे वडे तयार करा. मी असे वडे तयार करून घेते आणि तुम्हाला तळूनही दाखवते. इकडे एका कढईमध्ये मी तेलही गरम करायला ठेवलंय आणि इकडे वडेही बनवून घेते मी.
या नवरात्रीत नक्की करून पहा तुम्ही साबुदाणा वडे. रोज रोज तेच तेच खाऊन खिचडी आणि वरई तेच तेच खाऊन कंटाळा आलेला असतो. काहीतरी वेगळं <clears throat> आणि तेवढंच चटपटीत असं तुम्ही करू शकता हे वडे. आणि मिश्रण तुम्हाला जर खूपच कोरडं वाटत असेल तर थोडासा पाण्याचा हात लावूनही तुम्ही हे वडे थापून घेऊ शकता. पण माझं मिश्रण बरोबर झालेलं आहे, पाणी लावायची गरज नाही आहे. तुमचं मिश्रण जर खूप कोरडं वाटत असेल, कोरडं कोरडं, तर थोडासा पाण्याचा हात लावायचा, जास्त नाही, नाहीतर पाण्याचा आणि तेलाचा संपर्क आला की मग काय होतंय ते मी वेगळं सांगायला नको. बघू शकता इकडे तेलही छान असं आपलं कडकडीत गरम झालंय आणि आता आपण एक एक करून वडा तेलात सोडणार आहे. एका वेळी तुमच्या तेलात किती वडे बसतात तेवढेच वडे सोडा, जास्त गर्दी करू नका, नाहीतर एकमेकांना चिटकूनही फुटायची शक्यता असते वडे. तर माझ्या तेलात आता मी तीनच वडे सोडून घेतलेत आणि थोड्या वेळासाठी त्याला झाऱ्या किंवा काही चमचा काहीच लावायचा नाहीये. थोडेसे ते वडे तेलामध्ये ब्राऊन होऊ द्यायचेत आणि मग आपल्याला हे वडे पलटी करून घ्यायचे दोन तीन मिनिटांनंतर. बघू शकता आपल्याला लगेचच थोडेसे सोनेरी रंगावर खालची साईड आली की लक्षात येतं आणि तेलाचे बुडबुडेही कमी होतात. अशा वेळेला आपल्याला हे वडे पलटी करून घ्यायचे आणि दोन्ही साईडनी आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मस्त क्रिस्पी कुरकुरीत लो टू हाय फ्लेमवर हे वडे आपल्याला तळून घ्यायचे. मी वडे तळते आणि मग मी तुम्हाला दाखवते कसे झाले. बघू शकता दोन ते तीन मिनिटातच आपले वडे असे गोल्डन ब्राऊन झालेत आणि कुठंही वडा तेलात फुटलेला नाही. या प्रमाणात जर तुम्ही वडे कराल तर वडा तेलात फुटणार नाही आणि तेवढाच क्रिस्पी आणि आतूनही तेवढाच मऊ लुसलुशीत असा वडा आपला बनून तयार होणार आहे. तर नक्की या, याप्रमाणे तुम्ही वडे तयार करून पहा. बघू शकता मी तुम्हाला काढूनही दाखवते. एक एक करून मी वडा तेलातून बाहेर काढते. ना न फुटता न जास्त तेल पिता आपले वडे बनून तयार झालेत. किती सुंदर कलर आलाय आणि दिसतातही किती सुंदर बघा. इकडे माझी दुसरी बॅचही थापून तयार आहे. मी तेही वडे तळून घेते आणि तुम्हाला दाखवते.
हेही वडे छान असे गोल्डन ब्राऊन रंगावर मी तळते आणि मग तुम्हाला दाखवते की वडे कसे झाले. बघू शकता मी सगळे वडे तळून घेतलेत, कुठंही वडा तुटला नाहीये, तरी सुद्धा टम्म फुगलेला वडा आणि तेवढाच टेस्टी. मी तुम्हाला याचा आवाजही ऐकवते किती क्रिस्पी झालाय तो, बघू शकता. हाच नाही, मी सगळेच वडे दाखवते मी तुम्हाला, आणि खायलाही तेवढाच टेस्टी. तर तुम्ही हे वडे खोबऱ्याची चटणी, शेंगदाणा चटणी किंवा दह्याच्या वाटीसोबतही खाऊ शकता. मला तर दह्याच्या वाटीसोबतच आवडतात, मी तर दह्यासोबतच एन्जॉय करणार आहे. तर मी तर आता वडा खाणार आहे, तुम्ही सुद्धा वडा नक्की बनवून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा. बघू शकता.